Shri Swami Samarth. Deepdaya Vlogsमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की आमचा गणपती बाप्पा तयार झाला आहे आणि तो आता आम्ही घरी घेऊन येणार आहोत. तर बाप्पाच्या स्वागताची अशी तयारी चालू आहे. गार्गीस्वराने चुन्याच्या खूप छानशा रांगोळ्या काढल्या आहेत आणि ह्याच्यानंतर आम्ही आता जवळजवळ रात्र झाली आहे आणि ह्याच्यानंतर आम्ही गणपती बाप्पांना आणायला जाणार आहोत. आमच्याकडे कोकणात अशी पद्धत आहे, अशा चुन्यापासून या रांगोळ्या काढल्या जातात, गणपतीची पावलं काढली जातात. तर तुमच्याकडे पण अशा रांगोळ्या काढतात का, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही दादांच्या गणपतीच्या कारखान्यात आलो आहोत. आमचे गणपती बाप्पा कुठे आहेत ते शोधतो आणि बाप्पा आम्हाला दिसले आहेत. हे आहेत आमचे गणपती बाप्पा, पिशवीत झाकून ठेवले, त्यांना आता आम्ही घरी घेऊन जाणार आहोत.
अहो आपला गणपती इकडे आहे.
कारखान्यातली बरीचशी कामं पेंडिंग आहेत. आजचा सेकंड लास्ट दिवस आहे आणि तरी पण ताई, दादा आणि इतर जे का आर्टिस्ट आहेत त्यांची गणपती रंगवण्याची कामं अजूनही चालू आहेत.
आम्ही आज गणपती बाप्पांना न्यायला आलेलो आहोत. हे आमचे गणपती बाप्पा तयार होऊन हे आमच्या स्वरा गार्गी पूर्ण.
दादांच्या कारखान्यातील हा मंथन आमच्या बाप्पाला काही खडे जे आम्ही लावायला सांगितले आहेत, ग्रीन कलरचे स्टोन तो चिटकवून देत आहे. तर हे थोडंसं पेंडिंग होतं, ते आम्ही त्याच्याकडून पूर्ण करून घेतो आणि थोड्याच वेळात आम्ही बाप्पांचं आगमन आमच्या घरी करणार आहोत.
काळोखात तसंही नाही दिसत आहे. थोडं उजेडाला दिसत.
बाप्पांना घरी नेईपर्यंत जवळजवळ रात्र झाली आहे, पण आम्ही उद्या सकाळी जास्त गर्दी होईल म्हणून आम्ही त्याच्या आदल्या दिवशीच गणपती बाप्पांना घरी घेऊन जातोय. तर आता बाप्पाला रुपेश मांडीवर घेऊन बसेल गाडीत. बाप्पांना घरी न्यायचं म्हणजे खूपच जोखमीचं काम असतं, कारण व्यवस्थित नेणं आपली जबाबदारी असते ना. कारण मूर्ती घरी नीट पोचावी, मांडणी होईपर्यंत किंवा ते विसर्जन होईपर्यंत आपल्याला त्या गणेश मूर्तीची अगदी काळजी घ्यावी लागते.
मोरया मंगल मूर्ती मोरया.
बाप्पांना घरी आणल्यानंतर जे गणपती आणणारे असतात त्यांच्या पायावर पाणी घालून त्यांना कुंकू लावून बाप्पावरून भाकर तुकडा ओवाळून टाकायचा असतो, अशी आमच्याकडे पद्धत आहे.
काय हे जवळ नुसतं करून ठेवले.
गणरायाची चैतन्यमूर्ती मोठ्यांनाच मोहित करते असे नाही, तर ती बाळगोपाळांना देखील तितकीच मोहित करते, तितकीच आवडते. लहान मुलांचा आनंद तर जास्तच असतो गणपतीत, तो देखील आमच्या घरी तुम्हाला बघायला मिळणार आहे आता.
अशा प्रकारे गणपती बाप्पांचं आगमन आमच्या घरी झालेलं आहे. ही गणरायाची मूर्ती आम्ही आमच्या देवघरात ठेवतो आणि सजावटीचं काम अजूनही बाकी आहे, त्यामुळे तुम्ही आता पुढे आम्ही कशी कशी सजावट करतोय ते बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया.
आमच्या घरी शोकेशमध्ये अशी मध्ये एक रिकामी जागा आहे, तिथेच आम्ही दरवर्षी गणपतीची स्थापना करतो. तर त्या जागेवरून आम्ही टी व्ही बाहेर काढून घेतो आणि त्या तो जो काही चार चार बाय चारची जी जागा आहे त्याच्यात आम्ही गणपतीची आरास करतो. तर गणपतीच्या आरास करायला आम आमच्या घरातल्यानी सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता आम्ही कशी आरास करतोय ते. आधी आणि गार्गी मस्त आरामात बसून मागून बघतायत, पण स्वरा मात्र काकाला आणि बाबांना तिथे आरास करायला मदत करतीये. मकराची बेसिक तयारी आम्ही रात्री थोड्या वेळ करून घेतली आणि बाकीचं उरलेलं जे काही होतं ते आम्ही पुन्हा दुसऱ्या दिवशी करायला सुरुवात केली.
चौदा ना, आणि त्यामध्ये चौदा गार्गीला भेटली, टॉपर पंधरा आला. हे गार्गीनेच सांगितलं सगळं.
आत्ता दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, म्हणजे गणपतीचा आदला दिवस आणि आम्ही आलो आहोत अलिबाग मार्केटमध्ये. आम्हाला फुलं, फळं, भाज्या आणि इतर काही सजावटीचं राहिलेलं साहित्य आहे ते घ्यायचं आहे. तर आम्ही सकाळी लवकरच आलो आहे आणि दुकानंसुद्धा सकाळी साडेसात वाजल्यापासून उघडलेली आहेत. तर पहिले आम्ही लाईटच्या दुकानात गेलो कारण गर्दी खूप कमी होती. तर आम्ही तिकडे जाऊन जे आम्हाला लाईटचं उरलेलं काही जे लाईटिंग्स पाहिजे होतं ते आम्ही घेतोय आणि आम्ही पुढे मार्केटमध्ये जाणार आहोत. आणि हे सगळं घेत असताना मी तुम्हाला आमचं अलिबाग मार्केट म्हणजे भाज्यांचं मार्केटसुद्धा दाखवणार आहे. तर हे अलिबागचं एस टी स्टँड समोरचं मार्केट आहे. तिथे काही बायका गावठी भाज्या, फळं, फुलं असं जे काही पूजेसाठी लागणारं साहित्य विकायला घेऊन बसलेले आहेत. तर आम्ही तिथे जे काय आम्हाला पूजेसाठी लागणार आहे त्याची खरेदी करतोय. केळीची पानं तुम्हाला बघायला मिळतील, फुलं आहेत, चाफ्याची फुलं, केवडा किंवा जे पूजेला आपण पत्री वाहतो ती सुद्धा आहे. आज हरतालिका असल्याने या हरतालिका देवीच्या मूर्ती देखील बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. काही जणी या मूर्ती नेऊन त्याचं पूजा करून हे व्रत करतात.
कोकणातील आणखीन एक विशेष पद्धत म्हणजे ओसा. हा गौरीला ओसा असतो. यावर्षी ओस्याचं नक्षत्र निघालं आहे, त्यामुळे बाजारात सुपं देखील विक्रीसाठी भरपूर आहेत. हे पपनस आहेत, कलिंगड आहेत, ही काही गावठी फळं देखील आहेत. जिबूड असतं, आता आमच्याकडे ते मोठं टकमक किंवा त्याला जिबूड म्हणतात, तर जिबूड विकायला आहेत. इकडे भरपूर वेगवेगळ्या फुलांचे हार बाजारात आलेले आहेत. भरपूर रंगीबेरंगी जी आपण डेकोरेशनसाठी फुलं वापरतो ती देखील बाजारात भरपूर प्रमाणात विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहेत. अलिबागच्या फुल मार्केटमध्ये हारांची किंवा फुलांची भरपूर रेलचेल बघायला मिळते. वेगवेगळ्या तऱ्हेचे हार इथे तुम्हाला चटकन मिळून जातात. म्हणजे असं नाही की अलिबाग आहे, गाव आहे म्हणून तुम्हाला मिळणार नाही, तर असं बिलकुल नाही. तुम्हाला जे पाहिजे ते फूल जसं पाहिजे तसं अलिबागला पटकन मिळून जातं. हा अली ही अलिबागची बाजारपेठ आहे आणि सकाळी लवकर आम्ही गेलेलो असल्यामुळे फारशी गर्दी तुम्हाला बघायला मिळत नाही. थोड्या वेळाने जर बघाल तर तुफान गर्दी अलिबाग मार्केटमध्ये होते. तर आम्ही सकाळीच फळं किंवा अननस जे आम्हाला फळं देवासमोर नैवेद्याला मांडायची आहेत ती घेतली आहेत. फुलं फुलांची खरेदी केली आहेत. काही हार आम्ही हाती करणार आहोत इतर देवांना किंवा पूजेसाठी जी फुलं लागतात ती देखील आम्ही घेतलेली आहेत. या देवीसाठी आज हरतालिके देवीसाठी वेण्या किंवा काही बायका देखील या वेण्या अगदी हौशीने घालतात, त्यांच्यासाठी बाजारात भरपूर रंगीबेरंगी वेण्या बघायला मिळाल्या. डेकोरेशन करण्यासाठी लागणारी जी काही वेगवेगळी फुलं देखील तुम्हाला आमच्या अलिबाग मार्केटमध्ये सहज मिळून जातात. घरी जे डेकोरेशन आमचं चालू होतं त्याच्यात मला काही वस्तू कमी पडत होत्या, काही घ्यायच्या होत्या नवीन, तर तिथे घेण्यासाठी आम्ही एका दुकानात गेलो आहे आणि तिथे बघतोय. तर ह्या दुकानात तुम्हाला सगळं काही मिळून जातं. हे गोडबोल्यांचं पूजा साहित्याचं दुकान आहे. इथे आम्ही पूजेसाठी जे साहित्य आम्हाला लागणार होतं त्याची आम्ही इथून खरेदी केली. पुन्हा आम्हाला काही फुलं घ्यायची होती डेकोरेशनसाठी, ती आम्ही इथून घेतली, कारण दरवर्षी आम्ही यांच्याकडूनच फुलं घेतो, त्यामुळे इथून आम्ही फुलं घेतली. आणि आम्ही आता अलिबागच्या स्टँडसमोर एक भाजी मार्केट आहे तिथे आलो आहे. इथे तुम्हाला सगळ्या गावठी भाज्या दिसतील, कारण गणपतीच्या दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी आहे आणि ऋषीपंचमीला लागणाऱ्या ज्या काही भाज्या असतात त्या ती जी स्पेशल भाजी बनवली जाते त्या सगळ्या भाज्या आता इथे उपलब्ध होत्या. तर ज्यांचे उपवास असतील त्यांना या भाज्या मार्केटमध्ये सहज मिळून जातात. बाजारातून आम्ही काही चाफ्याची फुलं खरेदी केली. आमच्या घरी चाफ्याचं झाड आहे, पण काही सांगू शकत नाही की त्या वेळेला तेवढी फुलं मिळतील. तर आम्ही आधी बाजारात दिसलेली फुलं खरेदी केली. नंतर आम्ही आ सफरचंद घ्यायची होती आम्हाला, जी काही फळं बॅलन्स होती ती आम्ही घेतली. आत्ता तुम्ही जे बघितलं ते चुना होता, रांगोळी काढण्यासाठी जो चुना आम्ही वापरला तो हाच चुना. आणि त्यानंतर आम्ही घरी येऊन आमचं जे बाकीचं डेकोरेशन उरलं होतं, राहिलेलं जे डेकोरेशन होतं ते पूर्ण करायला सुरुवात केली.
हे स्वामी समर्थांचं जे चित्र तुम्ही पाहत आहात त्याचा व्हिडिओ किंवा रील मी ऑलरेडी अपलोड केलेले आहे, ते नक्की बघा की हे आम्ही कसं बनवलं आहे. आणि तुम्हाला जर बनवायचं असेल पुढल्या वर्षी तर असं नक्की करून बघा, खूप छान डेकोरेशन होतं आहे. तर आमचं डेकोरेशन ऑलमोस्ट झालेलं आहे, लायटिंग करून झालेली आहे आणि गणपती बाप्पांना आम्ही त्यांच्या जागेवर स्थानपन्न केलेलं आहे. आज गणेश चतुर्थी आणि आमची गणपती बाप्पाची सगळी पूजेची तयारी झालेली आहे. दारावर तोरण चढले आणि त्याला आम्ही आंब्याचा डाळा लावला आहे आणि घरात जे पूजेसाठी लागणारी फुलं, पत्री ती आम्ही आणलेली आहे. गार्गीने आमच्या बेसनचे मोदक देखील नैवेद्यासाठी केलेले आहेत, तर ते देखील आम्ही देवापुढे मांडणार आहोत. पहिल्या दिवशी आमच्याकडे वालाची भाजी, भेंडीची भाजी, वरण भात, मोदक असा मेनू ठरलेला असतो. ताईनी आणि स्मितानी वाल सोलायला घेतलेत आणि स्वयंपाकाची इतर तयारी पण चालू आहे.
आता माझी भाजीची तयारी चालू आहे. आमच्याकडे गणपतीचा नैवेद्य ठरलेला असतो, म्हणजे आम्ही भेंडीची भाजी करतो, अं, ज्या वालाच्या डाळिंब्या असतात त्याचं बिरडं असतं, अं, वरण भात हा आमचा मेनू असतो. आणि आता आम्ही त्यांचीच त्याचीच तयारी करतोय, कारण आमच्याकडे अजून गणपतीची पूजा झाली नाही. आमच्याकडचे जे गुरुजी आहेत ते उशिरा येतात इकडे, म्हणजे फिरत फिरत येतात, त्यामुळे आमच्या इथपर्यंत येईपर्यंत जवळजवळ साडेबारा एक होतो, तोपर्यंत आम्ही जेवणाची तयारी करून ठेवतो. आणि आता आमची तीच चालू आहे. बंद कर.
पूजा करणाऱ्या गुरुजींना आधी कितीही निरोप दिला किंवा सांगितलं तरी त्यांना वेळेवर पूजेसाठी येता येत नाही, कारण प्रत्येकाच्या घरी गणपती असतो आणि प्रत्येकाकडे पूजेसाठी त्यांना जावं लागतं, त्यामुळे घरी येईपर्यंत उशीर होतो किंवा मग कोणाला तरी जाऊन घरातून जाऊन त्यांना घेऊन यायला लागतं.
पूजेची सगळी तयारी झालेली आहे. ज्या बाप्पाला ज्या पत्री वाहतात त्याच्यात आपण रुईची पानं, आघाडा, केवडा, बेल, नंतर शमी, तुळशीपत्र असं सगळं घेतलेलं आहे, कारण ही पानं लागतात सगळी. गणपतीची आवडती जास्वंदीची लाल फुलं पण हे आमच्या घरचीच फुलं आहेत. चाफा पण आहे, हा पण आमच्या घरचाच आहे. बाप्पा पुढे सगळे नैवेद्य मांडून ठेवलेले आहेत. अजूनही आमची पूजा झाली नाही, सगळी तयारी करून आम्ही सज्ज आहोत, फक्त गुरुजींची वाट बघतोय. बाप्पा पण विराजमान झालेले आहेत. हे सगळी तयारी रुपेशनी करून घेतलेली आहे स्वराच्या मदतीने. स्वरा आणि रुपेश ही सगळी तयारी करत आहेत आणि आम्ही तिघी जणी, आई, मी आणि स्मिता, आम्ही किचन मध्ये बघतोय. यांची सगळ्यांची तयारी चालू आहे. बाप्पाचा हार पण ठेवला रेडी करून, पूजा झाली की घालायचं.
समर्पयामी. असं हा खांदा नाही, खांद्यावर टाका एक बाजून दुसरी बाजू असं. म्हणून मी म्हटलं पायाजवळ ठेवा, ते नाही राहत. हा वरती.
श्री महागणपतये नमः. वस्त्रं समर्पयामि.
हो.
हा, मग हार घालून घ्या आणि मग डोक्यावरती दुर्वा व्हायच्या. आधी कंठी घाला, मग हार घाला. श्री महागणपतये नमः. नानापरिमळ पुष्पाणि संसुंदर महागणपतये नमः. कंठीं समर्पयामि. श्री महागणपतये नमः.
मी नंतर बोललो ना तुला.
गुरुजी येऊन पूजा देखील झालेली आहे. आता आरती करून आम्ही गणपतीला नैवेद्य अर्पण करणार आहोत.
एक फुलाची जोडी तोडून डोक्यावर ठेवायची. श्री महागणपते नमः. दुर्वांकुरं समर्पयामि. श्री महागणपते नमः. रक्तपुष्पं समर्पयामि. लाल रंगाचं फूल डोक्यावर राहत असेल तर ठेवायचं, नाही तर पायाजवळ ठेवायचं. आधी दुर्वा व्हायच्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाटपाये संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुवंदना.
जय देव जय देव जय मंगल, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय उदर पीतांबर फणीवर वंदना. पुढे होतं अशी सर्वाणी रक्षावे.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव लोटांगण डोळ्याने पाहिन रूप तुझ प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन भावे ओवाळीन म्हणीन नाम.
दर्शन मात्रे मन जय देव लोटांगण.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या बलं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनेन्द्रियैर्वा पूजा करावा करोमि यज्ञं सकलफलस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं केशवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे.
कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया मोरया
उंदीर मामा की जय.
जय.
सदा सर्वदा योग तुझा घडावा तुझे कारणी कामना पूर्ण होऊ दे.
कारण
सगळ्यांच्या तब्येती चांगल्या असू दे. सगळीकडे सुख समृद्धी नांदू दे. नोकरी, धंदे, उद्योग, शिक्षण सर्व काही व्यवस्थितपणे पार पडू दे.
पूजा संपन्न झाल्यानंतर गुरुजींना शिदा द्यावी लागते. तर गुरुजींना हळद कुंकू लावून आम्ही त्यांना शिदा देत आहोत.
अहो, तीर्थ नंतर घ्या, आता पूजा करायची असेल ना. हा.
आता घरातल्या इतर मंडळींनी बाप्पाची पूजा करून घेतलेली आहे.
आता आमचा स्वयंपाक पण झालेला आहे. मोदक बाकी होते ते देखील आम्ही करतोय, पण जे बाप्पाच्या नैवेद्यापुरती लागणारे मोदक होते ते आमचे तयार आहेत. तर आम्ही सगळ्यांची पूजा झाल्यानंतर बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतोय. आणि हा माझा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. गणेश चतुर्थी हा कोकणातील अत्यंत महत्त्वाचा असा एक सण आहे आणि त्यावेळेस प्रत्येक घरात लहान मुलांपासून अबालवृद्धांपर्यंत सगळे आनंदाने हा सण साजरा करतात. तर आम्ही देखील हा सण तितकाच आनंदाने साजरा करू आणि तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 मनपूर्वक शुभेच्छा.